जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आमचे अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील आपले टाकळे ढोकेश्वर गावचे आपले युवा उद्योजक सन्मान्य श्री सोन्याबापू खामकर पाटील या आपले युवा शेतकरी मित्रांनो आजचा आपल्या गोठ्यातून टॉपचे 3 हत्यारं खरेदी करून चालवले आहेत. तर तिन्ही कालोडी मित्रांनो प्युअर याच्या टॉप ब्रेडच्या लगेच हेटवर असलेल्या लागवडीच्या मापच्या एकूण 3 वाघिणी आज आपण आपल्या शेतकरी मित्रांना दिलेल्या आहेत. तर शेतकरी मित्रांचा परिचय तर सांगितलेला आहे, शेतकरी मित्रांना विचारा ना या तिन्ही कालोडी काय रेंजने खरेदी केल्या.
दादा नमस्कार.
नमस्कार.
बरं, या तीन कारवडी घेतल्या त्या काय प्रतिनागाने घेतल्या?
37,000 रुपये प्रतिनागाने टॉपच्या 3 कालोडी घेतलेल्या.
टॉपच्या 3 वाघिणी 37,000 रुपये प्रतिनग म्हणजे 1,11,000 रुपयाला या टॉपच्या 3 वाघिणी आपण आपल्या शेतकरी मित्रांना दिल्या. तुम्ही इकडून या येस दादा, एकदा इकडून फिरा, कालोडी पहा. या कालोडी मार्केटमध्ये जर खरेदी केल्या असत्या, या कालोडी मार्केटमध्ये जर खरेदी याच कालोडी मार्केटमध्ये जर खरेदी केल्या असत्या तर आपल्या शेतकरी मित्रांना 41 ते 45 हजार रुपये प्रतिनागाने खरेदी करावं लागल्या असत्या, कारण वस्तू पण तशाच आहेत. तर अशा पद्धतीत आमचा टॉपच्या या 3 वाघिणींचा व्यवहार झालेला आहे. तसेच आमचे सहकारी मित्र यश ठाणगे पाटील दादा, कालोडी कशा वाटल्या?
एक नंबर, एक
संपूर्ण मालामध्ये क्वालिटी कशी वाटली तुम्हाला?
क्वालिटी एक नंबर आहे.
इथं जवळपास 20 कालोडी होत्या मित्रांनो, 20 पैकी त्यांना ज्या पसंत पडल्या त्याच कालोडी दिल्या का दुसऱ्या कुठल्या कालोडी दिल्या? आंधळे साहेब, वस्तू कशा वाटल्या?
एक नंबर.
टॉपचे पीस आजचे अशा टॉपचे 3 वाघिणी आज आपल्या शेतकरी मित्रांनी खरेदी करून झालं. बरं, झालेल्या व्यवहारात समाधानी आहे?
हा, समाधानी.
मारू कालोडी तुम्ही मारा मोठ्या ओरडून एक म्हणा, तिघं पण मारा.
हा.
2 1 वर मोठं करा, 2 3 ठाणगे साहेब मारा.
1 2
जागेवर उभा राहा, वर मोठं करा. ओके ओके. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, या अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असा टॉपचाच वाघ लागतो. बरं, झालेल्या व्यवहारात समाधानी आहे ना?
समाधानी.
मारू का लोडेल आता? उई 1 2 आणि शेवटचे 3, तिन्ही वाघिणी दाखवा आणि एकदम व्यवस्थित भरून द्या. इकडे.
पाटील नमस्ते.
हो नमस्ते. हे व्हिडिओ चालू आहे का?
हां.
वर बोटा करा. काय नाही, माल भरपूर आहे आणि एकदम क्वालिटी. चालेल. ओके, यांना व्हिडिओ मध्ये वर बोट करा. ओके ओके. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.